हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. फन कटाले चायले माय जाये राणी, पायात नसे वाहन साधे हिंडे अनवाणी. इंचू काट्याले बी तिच्या मोजत नव्हता पाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. सुट्टीमंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. बाप महा रोज लावे मायच्या मागणं टुमणं, बस झालं शिक्षणाचं घेऊ दे हाती रुमणं. शिकून शाही कुठे मोठा साहेब होणार आहे, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. माय म्हणे तुम्हाला माया गल्याची आहे आन, भलतं सलतं सांगून त्याचे भरू नका कान. भरून येते डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसते संग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं पाहिले मी रे दुःखावरची साय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. म्हणून वाटते मले तुझी भराव सुखाची ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे धरून घट्ट माय तुझे पाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माझी माय. तवा माझी माय, तवा माझी माय.